PLR थेरपीच्या माध्यमातून आपण आपल्या आयुष्यातील वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधू शकतो. मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण पाहिलं की आरोग्यविषयक समस्या असतील, नातेसंबंधविषयक अडचणी असतील किंवा आर्थिक अडथळे असतील. एवढंच काय तर आपल्या आध्यात्मिक प्रवासामध्ये जर आपल्याला पुढे जाता येत नसेल तर त्या संदर्भात आपण PLRचा उपयोग करून घेऊ शकतो. अनेकदा आपल्या आयुष्यात अशा काही सवयी असतात किंवा असं काही वर्तन असतं की जे पूर्णतः आपल्याला स्वतःला अनाकलनीय असतं. या वर्तनाचा किंवा सवयींचा आपल्या भोवतालच्या लोकांना तर त्रास होतच असतो, परंतु तो आपल्याला सर्वाधिक मानसिक, शारीरिक, भावनिक अशा सगळ्या पातळ्यांवरती होत असतो. अडचण अशी असते की या समस्यांविषयी किंवा या सवयींविषयी आपण मोकळेपणाने सुद्धा बोलू शकत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी दोन उदाहरणांच्या माध्यमातून अशाच अनाकलनीय वर्तनाविषयी किंवा समस्येविषयी PLRच्या माध्यमातून कशी उत्तरं मिळवता येऊ शकतात त्या संदर्भात आपल्याशी बोलणार आहे. PLR ही प्रक्रिया दोन सेशनच्या माध्यमातून पूर्ण केली जाते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पहिलं जे सेशन आहे ज्याच्यामध्ये प्री टॉक असं आपण त्याला म्हणतो, या सेशनमध्ये व्यक्तीची संपूर्ण व्यक्तिगत माहिती घेतली जाते. केस हिस्ट्रीमध्ये तिला असलेल्या समस्या, तिला होत असलेल्या गोष्टी खोलवर विचारल्या जातात.